श्रीरामपूर येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलास धारदार टोकदार तलवारीसह अटक. श्रीरामपूर येथील रहिवासी असलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलास धारदार टोकदार तलवारीसह पुसद RCB पथकाने आलोक रेस्टॉरंट, काकडदाती रोड, पुसद येथून मध्यरात्री अटक केली आहे. या घटनेप्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या आदेशान्वये पुसद उपविभागात दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी सरकारतर्फे पोलीस हवालदार उमेश देविदास राठोड सोबत RCB पथक क्रमांक 1 मधील अंमलदार police Naik Rohidas Rathod, police Naik Santosh Sarkunde, police constable Parag Girnale, police constable Saurabh Lokhande, महिला पोलीस कॉन्स्टेबल संदली चहांदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल नेहा चव्हाण हे पुसद उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 3 एप्रिल 2025च्या मध्यरात्री 12:20 RCB पथकाला गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की एक इसम हा काकडदाती रोडच्या बाजूला असलेल्या आलोक रेस्टॉरंटच्या टेरेसवर हातात धारदार तलवार घेऊन आहे व तो परिसरात दहशत निर्माण करण्याची शक्यता आहे. अशा माहितीवरून सदर RCB पथक पंचासह मिळालेल्या घटनास्थळी आलोक रेस्टॉरंटच्या टेरेसवर गेले असता तेथे एक इसम पांढऱ्या कापडामध्ये काहीतरी लांब वस्तू गुंडाळून हातात घेऊन संशयितरित्या उभा दिसला. सदर पथक त्याच्याजवळ जात असताना त्याने तेथून पळण्याचा बेत केला, परंतु पथकामार्फत त्यास जागेवरच पकडण्यात आले. पंचामार्फत त्याची विचारपूस केली असता तो श्रीरामपूर येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा असल्याचे समजले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक तलवार मिळून आली. वर्णन: एकूण लांबी 39 इंच, मुठीची लांबी 11 इंच व पात्याची लांबी 28 इंच, मध्यभागी रुंदी 1 इंच, किंमत अंदाजे 5000 रुपये अशी मिळून आली. सदर तलवार पंचासमक्ष जप्त करण्यात आली. अशा प्रकारची फिर्याद सरकारतर्फे पोलीस हवालदार उमेश देविदास राठोड, नेमणूक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, RCB पथक क्रमांक 1, पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी दिले असून सदर 17 वर्षीय अल्पवयीन मुलाविरुद्ध पुसद शहर पोलीस स्टेशन येथे शस्त्र अधिनियम 1959 ची कलम 4 आणि 25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.